मग झाले आता घरच्यांची पटापटी, आता फक्त आपली पटापटी, थोडं बोलणं व्हायचं बाकी.
हो.
मग आता तुम्हाला काय काय आवडतं आणि माझ्याकडून काय अपेक्षा आहेत?
मला तर अ, खूप काय आवडतं, म्हणजे माझ्या अटी आहेत, आता त्या मी तुम्हाला सांगते.
हो सांगा, बिनधास्तपणे सांगा.
हे बघा, लग्न झाल्यानंतर
हम्म.
एक दिवस आपण फिरायला जायचो.
एकच दिवस जायचं ना?
हा, आठवड्यात आता सात दिवस असतात ना.
म्हणजे आठवड्याचं ब- म्हणताय का महिन्याचं म्हणताय? आठवड्या, बरं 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 ठीक आहे.
आठवड्याचं म्हणते मी, आठवड्याचं एक दिवस फिरायला जायचं.
हा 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 म्हणजे सोमवारी ह्या फिरायला गेलो.
हा, समजा सोमवारी फिरायला गेलो तर मग मंगळवारी आपण जेवायला जायचं.
हम्म,
त्याच्यानंतर बुधवारी मूवीला जायचं.
हम्म,
पिक्चर बघायला मला खूप आवडतात. मग अ, गुरुवारी गार्डन मध्ये वगैरे एखाद्या जायचं. त्याच्यानंतर अ, शुक्रवारी मला कॅफेमध्ये न्यायचं तुम्ही.
हम्म.
हा, आणि शनिवारी शॉपिंगला जाऊ आपण.
हम्म, बरं ठीक आहे. आता राहिला रविवार, मग रविवारी काय करायचं ते सांगा.
आता मग एवढे सहा दिवस आपण अ, दमणार ना.
हम्म.
मग रविवारी मस्तपैकी मी झोपणार, उठणारच नाही लवकर.
बरं मी एक बोलू का?
हा.
आपण काय करू रविवारी, अं, आपण दोघं पण येत ना एखाद्या मंदिराच्या बाहेर भीक मागत बसू.
काय?
मग आता एवढं सगळं पूर्ण करायचं म्हणल्यावर एक तर तुझ्या बरोबर फिरायचं ना कामाला जायचं नाही, आणि मग रविवार दिवशी आपल्याला भीकच मागावं लागणार आहे.
अहो, भीक कुठं मागायची आहे?
काय नाही, तो त्या मंदिरापाशी बसायचं, मी ह्या दुसऱ्या मंदिराच्या बाहेर बसेन. फक्त थोडी कपडे फाडायची म्हणजे लोक आपल्याला भीक देते ना. एक काम करीत जाऊ, तू एक काम कर, ह्या मंदिरापाशी तू बस, त्या मंदिरापाशी मी बसेन. थोडी कपडे फाडून बसायचे फक्त आपल्याला, लोक लय भीक देतील.
अहो नको, हे काय बोलताय तुम्ही?
हे बघ पुरी, मी ह्या अपेक्षा इथं आलतो. तुझ्या बापाची इच्छा होती पोराच्या घरी दोन चार एकर जमीन असावी, तीन एकर माझ्या घरी जमीन आहे, मी चांगला जॉबला पण नाही. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, मला असं वाटतं की तू पण जॉब करावं, पण तुझ्या त्या अपेक्षाच नाही तर तर एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा, हो मी पाऊस पण आलाय, मी तुझ्यावर लग्न करू शकत नाही, तुझ्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही. तुला जेव भेटन त्याच्यावर लग्न कर. एखाद्या दिवशी एखादा टाकल्याबरोबर वडापाव खाताना दिसशील, एवढंच मला माहिती. दिल्या घरी सुखी बाई. परत नाही नको, मला नाही लग्न करायचं.
अहो ऐका तर खरं. बाई, काय मी काय अपेक्षा ठेवल्या होत्या.